लहान मुलांना ताप आला तर काय करायचं? पहिलं समजून घेऊया, ताप आला म्हणजे काय होतं आहे. शरीराचं तापमान वाढतं आहे आणि हे युजली इन्फेक्शनमुळे होतं. नॉर्मल टेम्परेचर युजली 98.6 असतं आहे, म्हणजेच 37 degree Celsius. 38 degree Celsius म्हणजेच 100.4 degree Fahrenheit किंवा त्यापेक्षा जास्त ताप असेल, टेम्परेचर असेल, तर त्याला ताप असं मानलं जातं. आता ताप हा शत्रू नाही आहे, ती एक शरीराची प्रक्रिया आहे संसर्गाशी लढण्यासाठी. आपला शत्रू आहे संसर्ग, बॅक्टेरिया किंवा व्हायरस किंवा तापाचं कारण. तापाचं कारण बहुतांश वेळा हे व्हायरल इन्फेक्शन असते आणि अशा वेळी अँटीबायोटिक्स काम करत नाहीत किंवा त्याची गरज पण नसते. त्यामुळे डॉक्टरांना नेमकं तापाचं कारण शोधू द्या, बॅक्टेरियल आहे की व्हायरल आहे की डेंग्यू, मलेरिया आहे. मुलांना आराम करू द्या, खेळायचं तर खेळू द्या, शाळेला सुट्टी घ्या. पुरेशी विश्रांती घेतली की संसर्गामधून लगेच बरं होता येतं. आणि ताप उतरल्यानंतर किमान 24 तासानंतर बरं वाटत असेल तर शाळेला पाठवा. म्हणजेच बरं वाटल्यानंतर एक दिवस थांबा. डॉक्टरांशी कधी संपर्क करणार? जर मूल 3 महिन्यांपेक्षा कमी वयाचं असेल तर ताप आल्यावर लगेच डॉक्टरांना भेटा. ताप 103 फॅरनहाईटपेक्षा जास्त असेल, म्हणजेच 39.4 degree Celsius आणि औषध देऊन पण कमी होत नाही आहे, मग डॉक्टरांना भेटा. तापासोबत मान दुखते किंवा मान कठीण झाली, सतत उलटी होते, श्वास घ्यायला त्रास होतोय, मूल अस्वस्थ आहे किंवा फिट्स येतात, अशा वेळी पण ताबडतोब डॉक्टरांना भेटणं महत्त्वाचं आहे. घरगुती उपाय काय करू शकता तुम्ही? हायड्रेशन म्हणजे द्रव पदार्थाचे सेवन, पुरेसं पाणी, लिंबू पाणी, ORS किंवा सूप सारखं मध्ये मध्ये देत राहणं महत्त्वाचं आहे. खूप जास्त ताप असेल, औषध काम करत नसेल तर ओल्या कपड्याने स्पॉन्जिंग करू शकता. कोमट पाण्यामध्ये कपडं भिजवून कपाळावरती, काखेमध्ये, जांघेमध्ये पुसू शकता. थंड पाणी किंवा बर्फ टाळा, त्यामुळे शिवरिंग होऊन टेम्परेचर अजूनच वाढू शकतं. मुलाला हलके फुलके आणि सैल कपडे घाला, जास्त गरम कपड्यांमध्ये गुंडाळू नका. पॅरासिटामॉल नावाचं औषध देऊ शकता तुम्ही, ओव्हर the counter मिळतं फार्मसीमध्ये, सिरप किंवा सस्पेन्शन. डोस तुम्हाला मुलाच्या वजनानुसार ॲडजस्ट करावं लागेल किंवा डॉक्टरने जसं सांगितलं त्याप्रमाणे घ्या. दोन डोसमध्ये अंतर कमीत कमी 4 ते 6 तास ठेवा. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ब्रुफेन किंवा आयब्युप्रोफेन टाईपची औषधं देऊ नका. औषधांचा ओव्हरडोस टाळा, कारण त्यामुळे लिव्हरला म्हणजेच यकृताला हानी होऊ शकते.